VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. कोराडी महाजेनको 660 मेगावॅट प्रकल्प द्वाराच्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांच्या आमरण उपोषणाला आज माजी खासदार प्रकाश जाधव, नागपूर जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षा कुंदा राऊत, कामठी पंचायत समिती सभापती दिशाताई चनकापुरे, कोराडी जिल्हा परिषद सदस्य नानाभाऊ कम्माले, नगरसेवक मंगेश देशमुख, माजी सरपंच बंडूभाऊ कापसे यांनी समर्थन जाहीर केले.
अनेक लोकांना नोकरी देण्याचं काम काँग्रेस ज्यावेळेस हे औष्णिक वीज केंद्र 1972ला इथे चालू झाला, त्याच्यानंतर अनेक या भागातील प्रकल्पग्रस्त लोकांना नोकऱ्या दिल्या. त्यानंतर कालांतराने हळूहळू हळूहळू औष्णिक वीज केंद्राला जेव्हा जेव्हा जागेची आवश्यकता पडली तेव्हा तेव्हा त्यांनी जागा संपादित केली आणि त्यांचं धोरण होतं, ज्यांची कोणाची जागा घेतली त्या जागेच्या बदल्यात त्यांना मोबदला आणि त्या जागेच्या बदल्यात एक नोकरी, अशा प्रकारचं त्यांचं धोरण होतं. ते धोरण त्यांनी सतत चालू ठेवलं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये प्रकल्पग्रस्ताचे अनेक आंदोलनं झाले. आंदोलनामध्ये अनेक लोकांना नोकऱ्या लागल्या. मला वाटते गेल्या 10-15 वर्षापासून एकही प्रकल्पग्रस्त व्यक्ती आपल्या इथे नोकरी मिळाली नाही. त्याचं कारण काय हे शोधलं पाहिजे की त्याच्या आधी जेव्हा जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं महाराष्ट्रामध्ये तेव्हा नोकऱ्या मिळाल्या आणि जेव्हापासून सरकार बदललं तेव्हापासून सगळ्या नोकऱ्या बंद झाल्या. तुमचा हा निर्णय जो म्हणता तुम्ही पॉलिसी डिसिजनचा 14 ते 19च्या दरम्यान हा निर्णय झालेला आहे. प्रकल्पग्रस्त 14 ते 19 दरम्यान कोणाचं सरकार होतं आणि कोणी हा निर्णय घेतला की पॉलिसी डिसिजन तयार करून त्यांनी घेतलं का प्रकल्पग्रस्ताच्या नोकऱ्या बंद, प्रकल्पग्रस्तांना फक्त ते तुमचं हा प्रकल्प प्रगत कुशल म्हणून कामगार म्हणून घेण्याचा निर्णय हा 19 मध्ये 2014 ते 19च्या दरम्यान झाला. कोणी घेतला हा निर्णय? सरकार. कोणताही पॉलिसी डिसिजन हे सरकार घेत असते आणि हा सरकारचा निर्णय होता. आणि त्यावेळेस कोण मंत्री होतं? आपण लोकांना सांगितलं पाहिजे की हा निर्णय कोणी घेतला. एकही व्यक्तीला आपण त्या म्हणजे 5 वर्ष आपल्या भागाचा ऊर्जा मंत्री असताना आपण एकही प्रकल्पग्रस्त व्यक्ती नोकरीवर लावू शकलो नाही. ज्याच्या भरोश्यावर आपण आमदार झालो, या आंदोलनाच्या भरोश्यावर ते आमदार झाले, एवढे मोठे नेते झाले. याच आंदोलनातून उठले तेव्हा ते जिल्हा परिषदचे पहिल्यांदा सदस्य झाले. तेव्हाच त्यांची ओळख पटली, तेव्हा बीजेपीच्या नेत्यांना त्यांनी मोठा नेता केलं आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यावरच अन्याय करण्याचं काम त्यांनी अनेक वर्षापासून केलं. अशा वेळेस आपण याची ओळख केली पाहिजे, माणसं ओळखले पाहिजे आणि सरकार कोणाचं आणलं पाहिजे याचा विचार आपण पहिले मतदानाच्या माध्यमातून दाखवला पाहिजे. आपण किती आंदोलन केले, काही केलं, शेवट निर्णय घेणारी यंत्रणा ही सरकार असते. आणि जेव्हा आपण मतदानाची वेळ येते त्याच वेळेस एक गोष्ट दाखवली पाहिजे की आपण सरकार कोणाचं बसवलं पाहिजे, कोणतं सरकार आपल्यासोबत न्याय करू शकते. जर असे आपण निर्णय चुकवतो, त्या ज्यावेळेस निर्णय चुकवतो आणि मग 5 वर्ष ओरडत बसतो, त्याला काही अर्थ होत नाही. आणि आता ज्यावेळेस मंत्री होते, ते ऊर्जा मंत्री होते, त्यावेळेस तुम्हाला नोकऱ्या दिल्या नाही. आताही त्याचं सरकार आहे, आताही तुमच्या नोकरीच्या बद्दल कोणताही निर्णय घेत नाही. म्हणजे या प्रकरण काय केलं आता अनेक तुम्ही पाहिलं 1914 ते 19 या दरम्यान इथे नवीन प्लॅन्ट सुरू झाला. प्लॅन्टमध्ये नोकऱ्या लावासाठी ठेकेदार यायचे, सगळं यायचं. ते लोक 4-4 5-5 लाख रुपये घेऊन राहिले एका एका कामगाराकडून. बाहेरचे लोक आणून लावले. किती लोक लोकल खाली आहे. आज बेरोजगारांना रोजगार नाही, बाहेरचे लोक आणून 5-5 लाख रुपये घेऊन यायच्या दलालाईना पैसे घेऊन घेऊन नोकरीवर लावले. मग याच्यावर एवढं करून सुद्धा आणि ही गोष्ट त्यांच्या कानावर गेली नाही का? त्यांना माहीत नव्हती का? आणि माहीत असल्यावर त्यांनी काय ऍक्शन घेतली? म्हणजे यांचाही त्याच्यामध्ये सहभाग होता असं दिसून येते. आणि म्हणून सांगतो, या भागामध्ये तुम्हाला प्रकल्पग्रस्ताचं आंदोलन जेव्हा जेव्हा आता मला सांगा, प्रकल्पग्रस्ताचं आंदोलन काय आजपासून नाहीये. कितीतरी प्रकल्पग्रस्त पहिले काँग्रेसच्या राज्यात लागले, काँग्रेसचं सरकार असताना. त्याच्यानंतर एकही निर्णय नाही झाला प्रकल्पग्रस्ताला नोकरी लावण्यासाठी. एक शेवटचा मला वाटतंय मुंडे साहेब मंत्री होते तेव्हा जे लोक लागले, त्याच्यानंतर तर काही भरत्या झाल्याच नाही. ते 94 ते मला वाटतं 99चं सरकार होतं है ना, तेव्हाच्या काळात लागल्या होत्या, त्याच्यानंतर लागलेच नाही. मग त्याच्यानंतर निर्णय घेण्याची गरज आहे ना. आज महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की सगळ्या विभागाच्या नोकऱ्या, सगळे म्हणजे जितके गव्हर्नमेंटचे विभाग आहेत सगळ्या विभागाच्या नोकऱ्या आता बंद होत झालेल्या आहे. सगळ्या प्रायव्हेट यंत्र कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्या भरल्या जाणार आहे. ठेकेदारी पद्धतीने सगळे गव्हर्नमेंटचे कर्मचारी भरण्याचं काम हे शासन करत आहे. म्हणजे जवळपास पुऱ्या महाराष्ट्रामध्ये 9 कंपन्या यांनी डेप्यूट केल्या आहेत. 75,000 जागा भरणाऱ्या भाऊ विविध विभागाच्या, आणि त्याच्या माध्यमातून हे लोक आपलं प्रायव्हेट ठेकेदारी म्हणलं का आरक्षण संपलं, आरक्षणही संपते, त्यांचे ठेकेदारीचा माणूस केव्हाही काढता येते, कायद्याचं संरक्षण मिळत नाही त्या कामगाराला, फक्त त्या कामगाराला गुलाम बनवून जगवण्याचं काम करते. असे हे हिटलरशाही धोरण जर हे सरकार राबवत असेल तर अशा सरकारचा आपण निषेध केला पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. जोपर्यंत त्यांना तुम्ही निवडणुकीच्या माध्यमातून, तुमच्याजवळ सगळ्यात मोठं हत्यार आहे ते बटन दाबाचं, ते एकच मताचं, ते तुम्ही हत्यार वापरलं पाहिजे, तेव्हा तुम्ही चुकले नाही पाहिजे, तेव्हा चुकता आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागते. आज का झालं, एवढ्या वर्षापासून या भागामध्ये आपल्याला अन्याय का सहन करावा लागला? अनेक गोष्टीचा अन्याय होत आहे, पण काय पर्याय नाही आहे. शेवट पॉवर त्यांच्याजवळ आहे, प्रशासकीय यंत्रणा त्यांच्याजवळ आहे, प्रशासन त्यांच्याजवळ, सगळ्या गोष्टी त्यांच्याजवळ असल्यामुळे निर्णय घेण्याचे अधिकार त्यांच्याजवळ आहे, म्हणून काही कोणी करू शकत नाही. आपण आंदोलन करू शकतो, आंदोलनाच्या माध्यमातून सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. पण आज असं सरकार आहे का ते कोणाचा आवाज ऐकण्याच्या मनस्थितीत त्या सरकारची भूमिका नाही आहे. म्हणून आपण या अशा सरकारचा जाहीर निषेध करावा. आपलं जे आंदोलन आहे, या आंदोलनाला मी आपल्यातर्फे, आपल्या पक्षातर्फे समर्थन जाहीर करतो. आणि आपण जेव्हा जेव्हा आम्हाला हाक मारली तेव्हा तेव्हा मी या भागाचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून केव्हाही तुमच्या सोबत आहो, पहिल्यापासून बी होतो आणि आताही आहो.
तर ही परिस्थिती उद्भवायला नाही पाहिजे, कारण ज्या गावामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये जर उद्योग स्थापन केला जातो आणि शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन, तर त्या गावातला एकही व्यक्ती, एकही महिला, एकही युवक बेरोजगार राहता कामा नये. पण परिस्थिती अशी झाली आहे की काहींना नोकऱ्या दिल्या, काहींना वाऱ्यावर सोडलं आणि मग तिथे ठेकेदारी पद्धत सुरू केली. ठेकेदारी पद्धतीतून बाहेरचे लोक आणून त्यांना स्थानिक दाखवून त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना स्थायी करून नोकऱ्या दिल्या आणि आमच्या लोकांनी काय करायचं तर भीक मागायची. ही वेळ आज आमच्यावर आणून दिलेली आहे. आणि आता पण परिस्थिती अशी आहे की आपल्या nagpur जिल्ह्याचेच पालकमंत्री, ऊर्जा मंत्री आहेत, त्यांचं माहेरघर आहे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तर त्यांच्या कानापर्यंत सुद्धा आपली ही हाक गेलीच पाहिजे, कारण त्यांनीही जबाब विचारला पाहिजे त्यांना, माजी पालकमंत्री साहेबांना, की तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही पालकमंत्री असताना अशी परिस्थिती उद्भवली, त्याचे पडसाद आज उमटले आहेत आणि हे काही थांबणारं नाही आहे. आज यांनी शोकांतिका आहे आपल्यासाठी की दिल्या, शेतकरी हवालदिल झालाच आहे, आपण जमिनी दिल्या आणि आपल्या टाळूवरचं, मैताच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखी भूमिका हे करतात आहेत. आज आपल्याच घरी अंधार आणि हे लोक मोठ्या महलात राहून ऐश करत आहेत. तर यांच्यावर साहेब खरंच निषेध असायला पाहिजे. आणि माझ्या सर्वच इथं बेरोजगार युवक आणि युवतींना आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीने मी इथं निषेध करतेच. आणि आज माझे जे बंधू इथे बसलेले आहेत आमरण उपोषणाला, काल सीई साहेबांसोबत असं वार्तालाप झालं तेव्हा त्यांनी म्हटलं की आम्ही हेड ऑफिसला कळवलेलं आहे, तर ते म्हणतात की ते पॉलिसी ठरवेल. तर मी म्हटलं त्यांना की पुढे मागच्या वेळेस पॉलिसी नव्हती का? जेव्हा जमिनी संपादित केल्या तेव्हा पॉलिसी नव्हती का? तेव्हा का म्हणून तुम्ही नोकरीवर घेतलं, तेव्हाही पॉलिसी लावायला पाहिजे होती मग.
तर म्हटले बरोबर आहे, ते सहमत वाटले काही काही प्रमाणामध्ये. त्यांना एकच सांगितलं की आमचे बंधू जर आमरण उपोषण करत असताना त्यांच्या जीवाला जर हानी झाली तर याची जबाबदारी संपूर्ण शासन आणि प्रशासनाची राहील आणि यांच्यासोबत आम्ही सुद्धा आमरण उपोषण करायला बसणार. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. एक तर जेव्हापासून हे प्लांट तयार झाले आम्ही धूर खाऊन राहिलोय, राख खाऊन राहिलोय, त्याच्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत, स्किन प्रॉब्लेम उद्भवत आहेत, आपल्या शेतीचं अपरंपार नुकसान होऊन राहिलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात यांनी चॉकलेट दिल्यासारखं आपल्याला नोकऱ्या दिल्या 6,000वर, जसं उपकार केला आपल्यावर. आणि तेव्हा सुद्धा आपल्या युवकांनी बंड पुकारला होता, पण आपल्याला असं वाटलं की चला फुल नाही फुलाची पाकळी, त्याच्यासाठी म्हणून यांनी 6,000त नोकरी पत्करली. तेव्हा जर ती परिस्थिती केली असती तर आज ही वेळ आली नसती. पण त्यांनी कुठेतरी मध्येच लॉलीपॉप देऊन यांना घेतलं सामावून आणि 6,000चे 15,000 केले. आणि 15,000 घेता घेता आज वयाच्या 60पर्यंत लोक पोहोचले, तरी सुद्धा वेतनवाढ नाही, त्यांना सरकारी नोकरीमध्ये त्यांनी नियमबाह्य केलंच नाही, सामावून घेतलंच नाही. ही मोठी शोकांतिका. ही सरकार फक्त आणि फक्त वेळकाढ काढत आहे. मला एकच म्हणायचं की सरकार कुणाची राहो, सरकार कुणाची राहो, आपल्यावर जो अन्याय झालाय, अत्याचार झालाय, आपण आपल्या शेत्या त्यांना दिलेल्या आहेत, त्यांनी आपल्या शेत्या घेतल्या आहेत, तर आपल्याला रोजगार मिळायलाच पाहिजे आणि नोकरीमध्ये सामावून घ्यायलाच पाहिजे. हे आपलं प्रथम प्राधान्य आहे आणि तो अधिकार आपला आहे. आपल्यावरून तो अधिकार हिरावण्याची कोणाचीच म्हणजे कोणालाच त्याचा अधिकार नाही की आपला अधिकार हिरावून घेणं. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की नवीन प्लांट तयार होत आहे, त्याचं काय नियोजन? हा, तिथे पण असंच हुकुमशाही सरकार चालेल, तिथे पण असेच पैसे देऊन लागणारे लोक राहतील, मग आम्ही कुठे जावं, मग आमच्या पिढीने काय करावं? आज परिस्थिती अशी आहे, काल चर्चा झाली, 1-1.5 तास मी इथे बसले, की काही मुलांना लग्नाचं वय झालं तरी मुली देत नाही, कारण कोण आपल्या मुली देणार ना त्यांना, जर तो कमावून नाही राहिला. आज महागाई एवढी वाढलेली आहे, तो कमावून नाही राहिला किंवा कमाई कमी आहे, त्याची तुटपुंजी आहे, तर कोण मुली देणार? आणि त्यातल्या त्यात एवढ्याशा याच्यामध्ये तो घर चालवणार की स्वतःचं आरोग्य जपणार की बाकीच्या सगळ्या गोष्टी? तर आपल्यासाठी खरंच खूप मोठी शोकांतिका आहे. आणि हे आपण इथे जे काही बसलोय, चर्चा बैठकी होतात ते आहेत, पण आपली ही हाक शासन प्रशासनाला पोहोचली पाहिजे आणि त्यांचे कान आता तरी उघडले पाहिजे की माझी जेव्हा होते तेव्हा परिस्थिती कशी होती आणि ती कशी राहायला पाहिजे, तर ही आज वेळ आली नसती. म्हणून शासन आणि प्रशासनाला आपली ही हाक पोहोचली पाहिजे की आपल्या या मागण्या कंप्लीट झाल्याच पाहिजे, पूर्ण त्यांनी केल्याच पाहिजे, कारण ते आपल्यावर उपकार नाही करणार, तो आपला अधिकार आहे. म्हणून आपण शेवटच्या टोकापर्यंत लढणार आहोत, आपण त्यांना जबाब मागणार आहोत.
ज्या लोकांच्या या भागातील शेती शेतकऱ्यांच्या या प्रकल्पामध्ये गेल्या, त्यांच्या जमिनीच्या बदल्यात मोबदल्यामध्ये मिळणाऱ्या नोकरी यासाठी मागच्या एक 40-42 वर्षापासून हा विषय महाजनकोच्या प्रशासनाने प्रलंबित ठेवलेला आहे. लोक 15-15, 18-18 वर्ष होऊन गेले, काम देण्याचं दूर, पण रोजंदारी कामगार म्हणून, बरोबर ना, यांना तात्पुरतं कामावर ठेवलेलं आहे आणि त्याचं स्वरूप आहे ट्रेनिंग. ट्रेनिंग बेसवर ठेवलेले पोरं किती दिवसांनी ट्रेन होईल हेही हे प्रशासन आणि शासन सांगत नाही. आणि म्हणून 15-15 वर्षापासून फक्त ट्रेनिंगच करत राहायचं हा एक अजब आगळा वेगळा कार्यक्रम महाजनको हुकुमशाही पद्धतीनं राबवते. शेतकरी संघटित नाही, त्याचा गैरफायदा या लोकांनी उचलला. वलिताच्या जमिनी, कोरडवाहू जमिनी, बागायती जमिनी, ज्याच्यावर उदरनिर्वाह चालवला जात होता त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह या लोकांनी नस्तानाबूत करून टाकला. जमिनी घेतली त्यावेळेला जमिनीचा भाव अत्यंत कमी होता. अत्यंत कमी पैशामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्या गेल्या. आज त्यांचे मुलं बाळ मुली आहेत, 40 वर्षापासून आपल्या बापाची जमीन गेली, आपल्याला काहीतरी न्याय मिळेल, काम मिळेल म्हणून संघर्ष करतायत. आणि हा विषय आता गंभीर झाला आहे. लोकांच्या निवृत्तीचं वयही आलेलं आहे, आता रिटायर्ड होतील ते, म्हणजे ट्रेनिंगमध्ये राहता राहताच लोक रिटायर्ड होतील असं चित्र आहे. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याला हे अशोभनीय आहे. शासन कुठल्याही पक्षाचं असू दे, या विषयावर लोक रडतील, रस्त्यावर येतील, उपोषण होतील, आपण आमरण उपोषण होतील, लोकांचे जीव जातील, असंच चित्र सरकारला निर्माण करायचं आहे का, हा खरा प्रश्न आहे. आणि मी माजी खासदार म्हणून या आंदोलनामध्ये मला कळलं, आज मी इथे आलो. आपल्या हक्काच्या लढाईसाठी या तरुणांनी या ठिकाणी हिंमत एकवटली दैया इथे, आणि त्यांनी एक पेंडॉल टाकून या ठिकाणी 7 सहकाऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. या आमरण उपोषणामध्ये त्यांच्या हिमतीला साथ देण्यासाठी म्हणून मी इकडे आलो. आणि आज आत्ताच मी या भागातील जो GM CGM जे काही असेल त्यांच्याशी बोललो. HR विभागाच्या प्रमुख जे असतात महाराष्ट्राचे त्यांच्याशी आता आमचं बोलणं झालं. उद्या काहीतरी त्यांचे अधिकारी येत आहेत. आज 4 वाजता सुद्धा यांची बैठक बोलवलेली आहे त्यांनी.
जर चर्चेला बोलवलं आहे तर चर्चेची दारं आपण बंद करायचे नाही. म्हणून मी यांना सल्ला दिला की आपण लोक चर्चेला जावं, चर्चेमध्ये काय होते ते बघा, पुन्हा 2, 4, 5 दिवस वाट पहा. त्याच्यानंतर आम्ही ताकदीने तुमच्या पेंडॉलमध्ये या कार्यक्रमामध्ये तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊच. आम्ही या ठिकाणी आपला सगळा साथ तुम्हाला जाहीर करतो. तुम्ही म्हणाल त्या पद्धतीनं आम्ही तुमच्या पाठमोरे राहू, तुमच्या सोबत राहू. राजकीय पक्ष म्हणून मी शिवसेनेचा आहे, सभापतीताई काँग्रेसचे आहेत, आम्ही सगळे लोक सुद्धा तुम्हाला पाठिंबा देतो. परंतु एक सांगतो की राजकारणाच्या पलीकडे आपल्या हक्कासाठी आणि विशेष मी आलो की मागच्या 1-1.5 महिन्यापासून जवळपास आम्ही या जिल्ह्यामध्ये भ्रमण करतोय, गावांमध्ये भेटीगाठी घेतोय, शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेतोय. शेतकरी कष्टकरी महासंघाची आम्ही स्थापना केली आणि गावागावात जाऊन आता शेतकऱ्यांना एकवटल्याशिवाय शेतकऱ्यांवर होणारे सातत्याचे अन्याय दूर केले जाऊ शकत नाही. शेतकरी कुठलंही संघटन नसल्यामुळे शेतकऱ्यांचा सगळ्यात स्वस्त माणूस अन्याय सहन करणारा शेतकऱ्याकडे बघितलं जातं आणि म्हणून आता हे चित्र बदलावायचं आहे. अन्नधान्य पुरवठा करणारा आणि श्रमाच्या बदल्यामध्ये सतत जमिनीमध्ये राबणारा शेतकरी हवालदिल झाला, त्याच्या पदरामध्ये दारिद्र्याच्या शिवाय काहीच पडलं नाही. आजही मेहनतीच्या बदल्यामध्ये श्रमाला मोबदला नाही अशी त्याची अवस्था आहे. आणि म्हणून मागच्या 1-1.5 महिन्यापासून आम्ही गावाचे गाव फिरतोय की शेतकरी जागा हो, विकासाचा धागा हो, तू एक झाला, एक एक करून एक एक गाव उठेल आणि शेतकऱ्याची ताकद ज्या दिवशी रस्त्यावर प्रदर्शित होईल त्या दिवशी शासन प्रशासन त्याच्यावर अन्याय करण्यासाठी सुद्धा धजावणार नाही, असं चित्र आम्हाला निर्माण करायचं आहे. आपण कोण आहात?
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
ग्रामीण भागाच्या शेतकऱ्याच्या शेती गेल्या त्याचे मुलं आहात, त्याचे कुटुंब आहात आणि म्हणून शेतकऱ्याच्या कुटुंबाचा विषय म्हणून मी या ठिकाणी.
धन्यवाद.